अनेकदा तुम्ही भरलेली शिमला किंवा भरलेलं वांगं असे अनेक भाज्या खाल्ल्या असतील, तर आज आपण तसं न करता भरलेला टोमॅटो खाणार आहोत. चवीला म्हणताना एकदम जबरदस्त अशी ही भाजी होते भरलेल्या टोमॅटोची. नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. फार जास्त सामान लागत नाही. चला मग सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहे टोमॅटो. टोमॅटो एकदम पातळ कातडीचे असे घ्यायचे. तर पहा, अर्धा किलो मी तो टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याची साल थोडीशी पातळ असलेली घ्यायची. आता काय करायचे, ज्याला देठ असते ना त्या भागाकडून थोडंसं कट करायचं आणि एकदम छोटी सुरी घ्यायची. त्याच्या साहाय्याने आपल्याला काय करायचे, आतल्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्यात. आता टोमॅटो आपल्याला सुरुवातीला धुतले धुवून घेतलेला होता म्हणून आता धुण्याची गरज नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या जो देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि छोट्या सुरीने आतल्या ज्या बिया असतात ना अगदी थोड्याशा त्या काढायच्यात. पूर्णपणे आपल्याला हे काढायचं नाही, मधला जो मध असते ते. तर पहा, या पद्धतीने आपण सर्व ही टोमॅटोचे असेच करून घेऊता तर एकदम छान चवीला ही भाजी तयार होते. वांग्याची भाजी केलं तर सारण बाहेर निघतं पण याच्यातलं निघत नाही. चवीला म्हणताना एकदम भन्नाट अशी ही भाजी तयार होते. पहा, सर्व ही टोमॅटोचे आपले आतले हे बिया काढून झाल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये भरायचा आहे मसाला. तर मसाला तयार करूता. तर काय करायचं आहे, मसाल्यासाठी आपण एक प्लेट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण इथं शेंगदाण्याचं कूट, आता भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचं कूट मी पाऊण वाटी इतका घातलेला आहे. अर्धी वाटी घालायचं आहे. जे खोबऱ्याची किस असते ना ती, त्याच्यामध्ये मसाले घालून अगदी थोडे थोडेसे घालायचे. अर्धी चम्मच आपण लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चम्मचच टाकलं आहे, धनेपूड, खडा मसाला आणि आपण घालून घेतलेला आहे कांदा लसूण मसाला पाऊण पाऊण चम्मच घातला आहे. फार जास्त आपण घातलेले नाही. इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त तिखटेचं प्रमाण करू शकता. मिरची पावडरचं, कोथिंबीर घालायची, पूर्णपणे मिसळून घ्यायचं. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. इथं पाणीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण तेलाने खूप छान चव लागते, त्याच्यामुळे मी दोन माप तेल घालून घेतलं आहे. मसाला छान मिसळून घ्यायचा. आता मसाला तयार आहे. टोमॅटोसुद्धा आपण कट करून ठेवलेले होते. आता काय करायचं आपल्याला, पूर्ण टच असे हे टोमॅटो ज्या मसाला आपण तयार केला ना त्यांना भरून घ्यायचे आहेत. तर पहा, या पद्धतीने आपण सर्वही याच पद्धतीने भरणार आहोत. एकदम कडेकड भरायचं, त्याच्या कडेपर्यंत येऊपर्यंत आपल्याला भरायचं आहे. सारण कमी भरायचं नाही, एकदम चवीला छान होते. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, या पद्धतीने पूर्णही आपल्याला याला भरून घ्यायचं आहे. तर पहा, एकदम लवकर हे भरणं होतं आहे, तर भरणं झालेलं आहे. आता शिल्लकचा जो मसाला आहे ना तो फोडणीमध्ये नंतर घालू. तर पहा आता फोडणी देण्यासाठी इथं ठेवलेली आहे कढई, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं तीन माप तेल आणि घालायचं आहे अर्धा चमच जिरा आणि अर्धा चमच मोहरी. मोहरी जिरं छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. दोन्हीही छान तडतडले की त्याच्यामध्ये घालायचे आहेत लसण. आता पहा वीस ते पंचवीस पाकळ्या लसण आहे, ठेचून घेतला आहे, फार बारीक असं पेस्ट केलेलं नाही. आणि दीड इंच आला आहे ते सुद्धा मी किसून घेतलेलं आहे. आता दोन्हीला सुद्धा छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा गुलाबी कलर आला पाहिजे, जास्त आपल्याला याला तळू द्यायचं नाही. तर पहा हलकासा गुलाबी कलर आला की त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. तर इथं लहान आकाराचे दोन कांदे आहेत, मी कट करून घेतले, ते याच्यामध्ये घालून घेऊ. आता कांदासुद्धा याच्यामध्ये छान आपल्याला फोडणीमध्ये या घालून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं म्हणजे तळाला हे काहीही जिन्नस लागणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे मसाला. तर छान फोडणी आपली कळली का त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मसाला. आता मसाल्यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचा आहे मिरची पावडर. तर मिरची पावडर इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता अर्धा चम्मच, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त मी मिरची पावडर घातलेला आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे धनेपूड, कांदा लसूण मसाला अर्धा चम्मच आणि इथं आपल्याला घालायचा आहे खडा मसाला. आता खडा मसाला आजसुद्धा सारण सारणमध्ये सुद्धा घातला होता, जे भरलेला आपण मसाला केला आहे ना त्याच्यासुद्धा. आणि इथं मग उगं थोडंसं मी कमी घातलेलं आहे, नाहीतर काय होतं खूप जास्त झाला तर सरसर लागतं, त्याच्यामुळं काय करायचं कमी घालायचा. आता त्याच्यानंतर घालायचे आहे कोथिंबीर, छान फोड आपल्याला हलवून घ्यायचं आहे सर्व बाजूला आणि टोमॅटो याच्यामध्ये सोडायचे आहे. जे सारण भरून ठेवले होते ना आपण ते याच्यामध्ये सर्वही टोमॅटो सोडून द्यायचे आहेत. आता इथं आपल्याला पाणी घालायचं नाही, असंच याला या तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही केव्हाही टोमॅटो तेलामध्ये जेव्हा घालताय ना तर टोमॅटो खूप लवकर तेलाने हे मऊ व्हायला लागते, म्हणून काय करायचं आपल्याला अगदी इथं पाणी घालायचंच नाही. टोमॅटो घातले की एखाद मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. एखाद मिनिट झाले की याला अजून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पहा हलकेसे नरम पडलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर काय करू तर सुरुवातीला पूर्णही याला पलटून घ्यायचे, म्हणजे याही साईडनं व्यवस्थित असे हे मऊ पडायला लागतात. तर हलक्या कातडीचे जर घेतले ना टोमॅटो तर काय होते खूप लवकर हे मऊ पडतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. एकदम छान मऊ होऊ द्यायचे, मगच याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. आता काय केलेलं आहे मी, उर्वरित जे आपण मसाला ठेवला होता ना जो शिल्लकचा राहिलेला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाणी घातल्याच्या नंतरसुद्धा याला घालू शकता किंवा आताही घातल्या तरीही हरकत नाही. आता हे घालून व्यवस्थित यालासुद्धा आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
आता पहा छान हलवून झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पाणी आपल्याला थंड घालायचं नाही, नाहीतर टोमॅटो हे शिजणार नाहीत व्यवस्थित. त्याच्यामुळं काय करायचं, गरम गरम पाणी इथं घालायचं आहे. फार मी रस्सा करत नाही, त्याच्यामुळं थोडंसं पाणी मी घालून घेतलेलं आहे, अर्धा लिटर इतकं, जास्त पाणी इथं मी घातलेलं नाही. आता पाणी घालून घ्यायचं आणि याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे सात ते आठ मिनिटासाठी. एकदम मस्त असे मऊ हे व्हायला लागतात. पहा कडेने छान असं तेल सुटलं आहे आणि एकदम मऊ असले आपले हे टमाटे झालेले आहेत. आता आठ मिनिट असंच झाकून ठेवायचं नाही, अधूनमधून एखाद्या एक मिनिटाच्या नंतर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पहा एखाद मिनिटाच्या नंतर हलवून घेत घेत असंच आठ ते दहा मिनिटामध्ये छान हा मऊ व्हायला लागतो टोमॅटो. तर पहा एकदम छान आणि रसरशीत आपला टोमॅटो हा बनलेला आहे. आता त्याच्यामध्ये अगदी मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण मसाल्यामध्ये घातलेलं होतं, उर्वरित जेव्हा मसाला घातला तेव्हा आपण घातलेलं नाही, त्याच्यामुळे मी आता इथं घालून घेतलेलं आहे. अगदी थोडीशी याच्यावर कोथिंबीर घातली आणि आपली भाजी ही तयार झाली. तर पहा झटपट होणारी भाजी आहे, एक वेळेस नक्की करा, तुम्हाला फार आवडणार आहे भाजी. तुम्ही डब्यासाठी हे नेऊ शकता किंवा असंही खायला एकदम छान अशी चवीची भाजी लागते. ज्यांना टोमॅटो आवडत नाही, खास करून मुलांसाठी ही भाजी अवश्य बनवून पहा, नक्की आवडणार आहे. याच पद्धतीची नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.